असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
म्हणालो होतं की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं जे आरक्षण आहे टिकाऊ द्यायचं असेल तर त्यांचंही ताट वेगळं असलं पाहिजे. हे मिक्स करण्याचं जे काही चाललेलं आहे ते टिकेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाहीये. आणि त्याच्यावरचा असणारा दोन आणि त्याच्यावरचे असणारे दोन निकाल हे सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं असतं सरकारने ना ओबीसीला फसवावं आणि ना मराठा समाजाला फसवावं. बेसिकली बीजेपी असताना हा सुवर्ण मद्दाव काढायला तयार आहे का? राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोघंही इथलं असताना ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा प्रश्न सुटावा म्हणून त्यांची मानसिकता आहे का, तर मी असं म्हणेन नाही. दोघांनाही एकमेकांशी भिडवत राहणार आणि विधानसभेपर्यंत हे भिडवत राहतील अशी माझी स्वतःची धारणा आहे. का कुटुंबाची सत्ता ठेवायची असेल तर भिडवलं गेलं पाहिजे, पक्षाची सत्ता यायची असेल तर मग सलोख्याची भाषा होते. हा मला वाटतं मूलभूत फरक आहे, तो आपण असताना लक्षात घेतला पाहिजे. भारतीय जनता पक्ष याच्या अगोदरचा असताना जनसंघ, त्याच्या अगोदरचा असताना हिंदू महासभा आणि त्याच्यानंतरची असणारी RSS यांनी संविधानामध्ये आरक्षण याचं अंतर्भूत असणारं जी चर्चा आहे ती चर्चा मी असं मानतो की मूल गाभा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की प्रत्येक पक्षाचा. त्यावेळेस हिंदू महासभा आणि RSS या दोघांनीही असणारं संविधानामध्ये आरक्षण असता कामा नये ही ठामपणे भूमिका घेतली. तीच भूमिका आजही कायम आहे आणि म्हणूनच आपण बघत असाल की 400 पार संविधान बदला अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आरक्षणवादी पक्षांवरतीच विश्वास ठेवला पाहिजे ओबीसीने. हा सगळ्यात मोठा आरक्षण वाचवण्याचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
दादा, या आंदोलनामुळं अनेक बड्या नेत्यांची गोष्टी झालेली आहे, कारण बडे नेते एका आंदोलनाला धावत आले, मात्र या ठिकाणी ओबीसीच्या एकत्र यायला तयार नाही. आणि लोकसभेचे निकाल बघता तर जास्त अलर्ट झाले राजकीय नेते. तिथे गेलं तर फायदा होईल का, तिथे गेलं तर फायदा होईल, याची गणित मांडली जात आहे दोन्ही आंदोलनात.
ते मी मागाशी म्हणालो ना की त्याच्यामध्ये की कुटुंबाची सत्ता की सार्वत्रिक सत्ता, या आंदोलनाला भेट द्यायचं म्हणजे सार्वत्रिक सत्ता.
मी जरांगे पाटलांच्याही आंदोलनाला तिथे असताना भेटलो होतो, कारण का मलाही दिसत होतं की कुटुंबाची सत्ता एकदा संपली की महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या परिवर्तनावादी चळवळी ज्या आहेत याला जोर मिळेल आणि कुठेतरी मार्ग निघेल अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून संविधान वाचवण्याच्या लोकांच्या मनातली जी मानसिकता होती तिचा फायदा घेत पुन्हा इथे असताना आपल्याला कुटुंबशाहीच वाढली असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे ज्याला ज्याला कुटुंबशाही पाहिजे तो या आंदोलनाला म्हणजे इथे सहानुभूती.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.